श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि खालच्या पातळीवरचं विधान केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचा सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं निषेध केला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात पडळकर यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं आहे.
आमचे
नीम का पत्ता कडवा है. या गोप्या पडळकराचं करायचं काय? गोप्या पडळकराचं करायचं काय?
करायचं काय?
या गोप्या पडळकराचं करायचं काय? या गोप्या पडळकराचं करायचं काय? गोप्या पडळकराचं करायचं काय?
राज्याचे माजी अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याविषयी भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर याने ज्या अर्वाच्य भाषेत आणि ज्या खालच्या भाषेत नीच प्रकारची टीका केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गोपीचंद पडळकरच्या पुतळ्याला, त्याच्या प्रतिमेला काळं फासून जोडे मारा आंदोलन आज इकडे करण्यात आलंय. सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्राने एस एम जोशींपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत अनेक वेगवेगळ्या विचारांचे नेते बघितले, अनेक वेगवेगळ्या आचरणाचे नेते बघितले, प्रत्येक नेत्यांमध्ये सुसंस्कृतपणा कधी या महाराष्ट्राने आजपर्यंत सोडलेला नव्हता. परंतु ज्या वेळपासून हे भाजपचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने अशी काही लोक आहेत जे या महाराष्ट्राचं राजकारण खराब करतायत आणि त्याच्यात गोपीचंद पडळकर हा अत्यंत अग्रभागी आहे आणि त्याचा त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद ही दुर्दैवाची गोष्ट आहे. दोन महिन्यापूर्वीच विधान भवनात सुद्धा मारामारीसारखा नीच प्रकार या गोपीचंद पडळकरने केलेला होता, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ही केली गेली नव्हती. आणि म्हणून आदरणीय राजाराम बापू पाटलांसारखं जे व्यक्तिमत्व होतं, ज्याने महाराष्ट्राला सहकार चळवळ काय असते ती दाखवली, अशा राजाराम बापू पाटलांविषयी घाणेरडे शब्द बोलण्याची हिंमत याच्याचमुळे झालेली आहे. भाजपच्या नेत्यांना माज आलेला आहे आणि आम्हाला आज इशारा द्यायचा आहे की हे जर थांबलं नाही तर त्याच नेत्यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी दिलं जाईल.
आज या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते माननीय जयंत जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल यांच्या आईवरून जे चोर गोप्या पडळकरने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाच्या वतीने इथे जमलेलो आहोत. जयंत पाटील गेले पन्नास वर्ष या राजकारणात आहेत, कधी कोणाला अपशब्द बोलले नाहीत. गोप्या पडळकर, तुझ्या जर एवढी हिंमत असेल तर तू कुठेही एकटा ये, हे बाजूला संरक्षण घेऊन येतोस ते सोडणी ये आणि कुठे म्हणशील तिथे चौकात येतो, तुला तुडवला बी आम्ही सोडणार नाही. तू जर परत बोललास तर तुला अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही सोडू देणार नाही गोप्या पडळकर. आणि ही बातमी या तुमच्या लोकांच्या मीडियाच्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून गोप्या पडळकरपर्यंत पोहोचवा. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना आमची विनंती आहे, असल्या लात मारून हाकलून द्या पक्षातनं, नाही तर येणाऱ्या काळात अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. कुठल्याही नेत्यावर अर्वाच्या भाषेत बोलणार आम्ही गप्प राहणार नाही, याला आम्ही तुडवल्याशिवाय सोडणार नाही. ही धमकी समजा नाही तर समज समजा. हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.